तर कसे आहात रे पोट्टे हो, मनापासून तुम्हाला जय श्रीराम. तर तुमच्या भावाच्या मागं लावला आज पाणी वलाचं. तर काय सीधा येऊन गेलो कोट्यामध्ये हे पायप घ्यायले. मग काय हे पायप घेतले खांद्यावर, फटकन टाकून दिले मग बंडीमध्ये आपल्या. बैल जुतले आणि सीधा निघलो वावराकडे. आता आपण टाकून राहिलो दुसऱ्या वावरामध्ये पाईप. तर काय इथं आलो, बैल सोडून दिले ना फटाफट भिडलो पाईप टाकाले.
चल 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 चल.
मग काय दादाला लावले फटाफट पाईप टाकाले. आता आपण जिथून कनेक्शन घेतलं आहे ते आहे दुसऱ्याच्या वावर, तर तिथून आपण आपल्या इकडं कनेक्शन घेऊन घेतलं. सीधा येऊन गेले इथं डीपीवर आणि इथून आपण मोटर करून घेतली चालू फटकन.
ए, गाडी स्टार्ट कर.
पाहू शकता तुम्ही इथून पाणी चालला थोडं थोडं. मग काय पावडं घेतलं, बनलो कास्तकार ना सीधा निघलो वावराकडे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
इथून पाहतो तर पाणी पण आपलं येऊन गेलं. तर मग काय दिवसभर पाणी वल्लं फटाफट. मग काय आपल्याला पाणी वलता वलता सीधे संध्याकाळच होऊन गेली.